नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत गव्हाची खीर. हे गहू आहेत आपले घरचे, म्हणजे जे खपलीचे गहू असतात ते नाहीत, खिरीसाठी सेपरेट वापरतात ते गहू नाहीत. हे बाजारात आपले जे चपातीला मिळतात त्यातलेच आहेत. आणि हे एक मापटं गहू घेतलेले आहे मी, तुम्ही मापटं पाहू शकता, याला मापटं म्हणतात. तुम्ही काय म्हणता कमेंट करून सांगा. आणि याची खीर आपण संध्याकाळी बनवणार आहोत, तर हे सकाळी याला पाणी लावून ठेवायचं आहे. आता हे असं सुपात घ्यायचं आणि हे ओलं करून ठेवायचं, फक्त ओलं करायचं, जास्त पाणी नाही घालायचं. हे असं ओलं करायचं आहे. कधी 4 ते 5 चमचे पाणी वापरूनच हे ओलं करून घ्यायचं आहे. आणि हे असं झाकून ठेवायचं आहे. स्टॉप. हे असे कापडानं कवर करून झाकून ठेवायचं आहे.
सकाळी आम्ही हे गहू 10 वाजता भिजत घातलेले होते, म्हणजे पाणी थोडेसे शिंपडून ठेवलेले होते सर्व गव्हांना लावून. आता तुम्ही पाहू शकता की गहू सुकलेले आहे
आणि त्याला मऊपणा पण आलेला आहे.
आता आम्ही हे मिक्सरला लावून घेणार आहे, म्हणजे असं भरडूनच भरडल्यावानीच करणार आहे.
जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, काय झालं की वाटायला घेतलं आणि दुपारी लाईटच गेली आणि लाईट गेल्यानंतर आम्हाला अचानक शेताला जावावं लागलं. आम्ही दोघीजणी जावा, आम्ही शेताला गेलो आणि त्यानंतर आम्ही शेताकडे गेल्यावर आमच्या सासूबाईंनी हे मिक्सरला लावून ठेवलं आणि त्याने मिक्सरला वाटून पाण्यामध्ये घालून ठेवलेलं होतं. एक 4-5, 4-4:30च्या दरम्यान असं पाण्यात घालून ठेवलं होतं. आणि आम्ही 5 वाजता शेताकडं आल्यानंतर आम्ही खीर बनवायला घेतलेली आहे. आणि हे बघा, पाण्यात घातल्यानंतर हे पाण्यामध्ये मऊ झालेलं आहे. आणि आम्ही आता हे कुकरला लावणार आहे. 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत याच्या. याच्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि हे कुकरला शिजवून घ्यायचं आहे. आणि याचा मसालासुद्धा, गोडा मसाला म्हणजे तीळ वगैरे हे सुद्धा सासूबाईंनी आमच्या वाटून ठेवलेलं आहे. त्याची माहिती फक्त तुम्हाला आम्ही दिलेली आहे, ते का दाखवता आलं नाही, व्हिडिओमध्ये घेता आलं नाही आम्ही शेताकडे गेल्यामुळे. एवढं असं पाणी आहे.
चला तर मग 4-5 शिट्टा करून घेऊया.
कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण ही तयारी केलेली पाहूया. हा मसाला आहे, हा याच्यामध्ये तीळ, बडीशेप, 2-3 लवंगा, एक दालचिनीचा अर्धा इंच असा तुकडा आणि 4 काळ्या मिरी आणि हिरवे वेलदोडे आणि बडीशेप अशा प्रकारे हा सगळा मसाला भाजून याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हा गूळ बारीक चेचून घेतलेला आहे. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी इथे मनुके घेतलेले आहेत, खारीक बारीक चेचून घेतलेले आहे, काजू आणि बदाम हे एवढं घेतलेलं आहे. आणि एका नारळाचं इथं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि हे थोडेसे खोबऱ्याचे काप केलेले आहेत. खोबऱ्याचे काप तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही पूर्ण किसच घालू शकता खोबऱ्याचा.
आमटी घटशी होणार.
आणि हा गूळ मी अर्धा किलो जरासं कमी आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला किती गोड आवडतं याच्यावर तुमचं गुळाचं प्रमाण ठेवू शकता. आणि कुकरच्या पण 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि कुकरचं झाकण कुकरमधली हवा गेल्यानंतर आपोआप जेव्हा कुकरचं टोपण उघडेल त्याच वेळी उघडायचं आहे आणि आतल्या आत ते शिजू द्यायचं आहे. नाही शिट्ट्या झाल्या झाल्या लगेचच टोपण काढायचं नाही आहे कुकरचं. आणि हे पहा, मस्तपैकी गव्हाच्या कण्या शिजलेल्या आहेत, अगदी मऊसूत झालेले आहेत सगळे. आता हे सगळं शिजलेला गहू आपण आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया मोठ्या, कारण हा कुकर जरा छोटा आहे, त्याच्यामध्ये सगळं आता साहित्य घातल्यानंतर ते शिजणार नाही. आता हे सगळं पातेल्यात काढून घेऊया आणि मग याच्यामध्ये सगळं साहित्य घालून आपण शिजवून घेऊया. आता हे गॅसवरती ठेवूया आणि याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आपल्या गरजेनुसार आपल्याला किती पातळ हवे आहे, किती जाड हवे आहे त्याच्याप्रमाणे गरम पाणी घालून याला शिजवत ठेवायचं आहे. पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरजेनुसार गरम पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. आणि हे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि खोबऱ्याचा किस पण घालायचा आहे.
आणि जो मसाला आपण बारीक करून घेतला आहे तो पण घ्यायचा आहे आणि चांगला हलवून घ्यायचा आहे. आणि आता आपली खीर चांगली शिजेपर्यंत हलवत राहायचं आहे, कारण गूळ घातल्यानंतर खीर खाली लागू शकते, पातेल्याला डसू शकते.
खीर अशी मस्तपैकी हलवत. श्रावण महिना पडलेला आहे आणि श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा आलेला आहे. हा 65-70 वर्षानंतर पहिल्यांदाच सोमवार आलेला आहे. आणि श्रावण महिना पडला की सगळ्यांच्या घरी गोडधोड असे काहीतरी बनवलेच जाते, कारण प्रत्येकाचे वेगवेगळे वार असतात श्रावण महिन्यातले. सोमवार, मंगळवार असेल, गुरुवार, शनिवार, रविवार. पर सोमवारी जे येतात त्या प्रत्येक सोमवारी आमच्या इथे वेगवेगळे काहीतरी बनवले जाते. आम्ही आज पहिलाच सोमवार असल्यामुळे गव्हाची खीर बनवलेली आहे. तसेच आम्ही श्रावणातील प्रत्येक सोमवारी वेगवेगळे गोड पदार्थ बनवणार आहे. त्याची लिंक तुम्हाला यूट्यूबवर पाहायला मिळेल. प्लीज तुम्ही आमचे व्हिडिओ बघत जा. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की खीर मस्तपैकी शिजलेले आहे.
खीर बघा किती मस्त झालेली आहे. मैत्रिणींनो, आमची खीर तुम्हाला आवडली काय? कशी मस्त खीर झालेली आहे आणि चवीला पण खूप छान झालेली आहे. आमच्या लहान मुलग्याला खूप आवडलेली आहे आणि त्याने मैत्रिणींनो खूप छान खीर झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.